प्रचाराच्या निमित्तानं आपल्या दौऱ्यामध्ये आपल्या गावाला भेट देत असताना येत्या 20 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे विधानसभेसाठी. मतदान करत असताना आपण विचार करणं गरजेचं आहे, कुणाला मतदान करायचं आणि का करायचं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि ह्याचा विचार साधक बाधक सर्व विषय समोर घेऊन आपण विचार केला तर आपल्या लक्षात येईल की कुणाला मतदान करायचं, राजू खरेलाच करायचं असे आपली मानसिकता झाल्याशिवाय राहणार. कारण आपण लोकशाहीमध्ये वावरणारे माणसं आहोत. भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली. 75 वर्षाच्या पूर्वी आपण पारतंत्र्यात होतो. सगळ्यांनी प्रयत्न करून बलिदान देऊन स्वातंत्र्य मिळवलं. इंग्रज देश सोडून नेहरूच्या हातामध्ये सत्ता देऊन निघून गेले. तांत्रिक सांगतोय आणि त्यांनी मग या देशामध्ये कुठल्या प्रकाराने कारभार करायचा, हुकुमशाहीने करायचा, लोकशाहीने करायचा का राजेशाही, लोकाला कुठलं योग्य वाटेल त्याचा सारासार विचार केला आणि लोकशाही या देशाला पूरक आणि योग्य होईल म्हणून लोकशाही आणली.
तसेच आपल्या जिल्ह्याचे युवकांचे बुलंद आवाज, युवकांचे बुलंद आवाज असणारे आपले वानकर साहेब, तसेच पौड आणि व्यासपीठ आणि समाज जमलेले सर्व माझ्या बंधूंनो, आजपर्यंत आपण यशवंत माने यांना निवडून दिले. केवळ आणि केवळ आपले काका दिलीपराव माने यांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस या दोघांचीच युती होती, त्या माध्यमातून त्यांना निवडून दिले. त्यांनी त्याच्या परीनं काय काम केलं असेल त्याचा आता लोकांजवळ आपल्याला काढायला नाही. आता आज घडीला आपण ज्ञानू खरे यांच्या प्रचारार्थ आपले उमेदवार आपण काका समजायचं, वानकर साहेबांनाच समजायचं, हे समजून आपण सर्व गावकरी बंधूंना त्यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. मला एकच म्हणायचं आहे, हे तिन्ही पक्षाचे लोक एकत्र का आले की हे फसवे सरकार, यापूर्वीचे असणारे फडणवीस, यांचं नाव फडणवीस म्हणण्यापेक्षा फसवणीस, यांनी सर्व या राज्यातला सगळा खेळखंडोबा करून ठेवले. उदाहरण सांगायचं बोललं तर मोठे मोठे उद्योगपतींना, आमदारांना, मंत्र्यांना ईडीची भीती घालून आता या दिल्लीचे केजरीवाल मुख्यमंत्र्यासारख्या लोकांना त्यांनी आज घालवले भीतीपोटी नजर या आमच्यामध्ये. अजितदादाला मी तीच भूमिका केली आहे. इतर लोकांना तुमचे देशमुख साहेब नागपूरचे, असे बरेच उदाहरण आहेत आपल्याला. तर आपल्याला ते काय काढत बसायचं नाही. आता आपल्या समोर आता जे जेवायला दिलंय ताट खरे साहेब त्यांच्या प्रचारासाठी हे आमचं व्यासपीठ आहे आणि आपण सगळ्यांनी हे फसवणाऱ्याला आपण लोक.
विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या कारंबा गावामध्ये राजू खरे जे उमेदवार आहेत त्यांचा प्रचार करण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय काका साठे, व्यासपीठावर वेळ आहे भरपूर, थोडं कमी पडतंय, सभा आहे, आदरणीय व्यासपीठ आणि गावातील बंधू आणि भगिनी आणि घराघरातून जिथपर्यंत माझा आवाज जाईल तिथपर्यंत माझ्या माता भगिनी, आज मला वाटतं आजच्या दौऱ्यामध्ये 9-10 गावं होती, त्यातले 8 गावं आम्ही संपवलेत काका साठे आम्ही. आता तुमच्या मनामध्ये एक शंका असेल की तुम्ही आला प्रचाराला पण उमेदवार का नाही, सहज शंका येते कुणाच्याही मनात. तर महाराष्ट्राची परिस्थिती काय झालेली आहे, पूर्वी पक्ष सेना भाजप जोडीने एकच आणि त्यांच्या विरोधात काँग्रेस एकच, पक्षाचे एवढे वाढले, जागा वाटपामध्ये वेळ गेला, तिकीट वाटपामध्ये वेळ गेला आणि जे काय आपल्या गावातली ग्रामपंचायत नाही जे लगेच गल्लीतनं आपण फिरलं की अख्खा मोहोळ तालुका आहे, उत्तम तालुक्यातली शिवलीची गावं, मोहोळ तालुक्यातली गावं, पंढरपूर तालुक्यातली गावं, म्हणजे एवढा मोठा परिसर जो वाढलेला आहे, प्रत्येक गावाला भेट देणं उमेदवाराचं शक्य नाही. आज सुद्धा दौरा त्यांचा होता इथं, गेल्या आठवड्यात होता, रद्द झाला. अचानक वरिष्ठ कोणीतरी येतंय, मग वरिष्ठाच्या सोबत राहणं हे उमेदवाराचं कर्तव्य असतं. म्हणून आज सुद्धा पंढरपूर तालुक्यामध्ये आमच्या महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते आल्यामुळे ते पंढरपूरच्या.
Maharashtra Police News 24साठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी राजकुमार तगारे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.